नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकादशी स्पेशल तोंडाची चव वाढवणारी खमंग खरपूस शेंगदाणा आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा कप शेंगदाणे आणि अगदी थोडंसं आपल्याला यावरती तेल घालायचं आहे आणि खमंग खरपूस असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आणि यामध्येच आपल्याला घालायचे आहे, इथे मी घेतलेले आहे 3 हिरव्या मिरच्या, तिखटाप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहे. आपण याचे तुकडे करून घालायचे म्हणजे ह्या उडणार नाही. मंद गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता एकादशी म्हटलं की खिचडी केली की त्याबरोबर ही आमटी बनवली जाते किंवा झिरकं बनवलं जातं. आमच्या इकडे याला झिरकं बोललं जातं, आमटी बोलली जाते किंवा शेंगदाण्याचं बेसनसुद्धा बोललं जातं. आता तुमच्या तिकडे काय बोललं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे शेंगदाणे आपण खमंग असे भाजून घेऊ. तर इथे शेंगदाणे आणि मिरची खमंग असे भाजलेले आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. तर इथे मिरची आणि शेंगदाणे थंड झालेले आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूपही जाड ठेवायचं नाही किंवा एकदमही गुळगुळीत बारीक करायचं नाही, थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. आता आमटी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही जे उपवासाला तेल खाता ते तुम्ही घालायचं आहे किंवा तूप खात असेल तर तूपसुद्धा घातलं तरीही चालेल. आणि तेल गरम झालं की यामध्येच आपण जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. आता तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर जिरं घालू शकता, कोथिंबीर घालू शकता. आता हे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आणि ते सगळं यामध्ये घालणार आहे. आमटी खूप पातळही नसते आणि खूप घट्टही नसते. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आपल्याला एक उकळी काढायची आहे. आता तुम्हाला जर जास्त आमटी बनवायची असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण आणि मिरचीचं प्रमाण हे वाढवून घ्यायचं आहे. आमच्या इकडे सर्रासपणे अशी ही आमटी बनवली जाते.
आता याला एक उकळी काढून घेऊ. तर इथे आमटीला उकळी आलेली आहे आणि यामध्येच घालायचा आहे आपण एक बटाटा उकडून त्याची साल काढून फोडी करून घेतलेली आहे, हे यामध्ये घालायचे आहे. यामुळे काय होतं, आमटी चवदारही होते आणि घट्टपणा येतो. तर बघा तुम्ही इथे आमटी बघू शकता, अतिशय खमंग असा वास दरवळतोय आणि खिचडीबरोबर रताळ्याबरोबर तर अप्रतिम लागते. आता ही आमटी तुम्ही रताळ्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही खिचडीवरती किंवा एखादं थालपीठ त्याबरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता 5 मिनिटे आपण याला उकळून घेऊ, कारण आपण सगळं हे भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे आमटी ही पटकन होते. तर बघा 5 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे आमटी बघू शकता, अतिशय सुंदर अशी आटलेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही आमटी तयार होते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशीच्या उपवासाला ही आमटी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.